स्वागत. जसं की तुम्हाला माहीत आहे की आपल्या फूडी या चॅनलवर आपण सिरीज सुरू केली आहे ज्यामध्ये आठवणीतल्या चटण्या आपण करतो. तर यापूर्वी म्हणजे कांद्याचं करमणं, तिकमितलं, अशा बऱ्याच शेवग्याच्या पालांची चटणी, अशा खूप चटण्यांचे प्रकार आपण बघितलेत जे आता विस्मरणात गेलेत. आणि अर्थात आता उन्हाळा सुरू होतोय तर मग कैरीचे पण पदार्थ झाले पाहिजे की नाही, त्यामुळे मग गेल्या भागामध्ये आपण कैरीचा chunda कसा करायचा ते बघितलं. आता या भागामध्ये कैरीचं म्हणजे चटणी कशी करायची तेही बघणार आहोत. chunda कोणाकोणाला आवडतो कमेंट करून कळवा. चला मंडळी जॉईन होऊ देत आणि मग आपण आपलं लाईव्ह सुरू करूयात. येस, सुरू झालेले आहेत. सिद्धूजी ढगे हाय ताई. कोणाला काही प्रश्न असेल तर प्रश्न नक्की विचारा, कारण लाईव्हमध्ये तीच मला एक काही संधी मिळते की मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकते. रेणुकाजी वेलेकर हाय, सीमाजी बाबर नमस्कार, मयुरीजी चाफेकर हाय, राजेश्रीजी जाधव हाय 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 हाय, सगळ्यांना हाय. काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. काही मंडळी आणखी थोडं जॉईन होऊ देत, मग आपण सुरू करू. एक पाच मिनिटं थांबू, मग छानपैकी रेसिपीला सुरुवात करूयात. पूर्वाज रेसिपी मराठी हाय ताई, ड्रेस खूप सुरेख आहे. येस, हा ड्रेस मलाही खूप आवडतो. येस, पूर्वाज रेसिपी मराठी हे चॅनल जाऊन नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. सुरेखाजी चिराडकर हाय, वर्षाजी माने हाय. किती किती मंडळी जॉईन होत आहेत. थोडं आणखी थांबूयात. आता दहावीच्या परीक्षा तोंडावर आल्यात. मला असं वाटतं सी बी एस सीच्या पंधरा फेब्रुवारीपासून सुरू आहेत, म्हणजे उद्यापासून I hope की किंवा मग सोमवारपासून. I C S सीचं अठरा तारखेपासून आहे आणि एस एस सी बोर्डचं कधीपासून आहे? S S C board Feb एंडला अठ्ठावीस फेब्रुवारी वगैरे असं काहीतरी आहे. आमच्याकडे बरीच मुलं आहेत जी दहावीत आहेत यावेळेस आणि वेगवेगळ्या बोर्डाची आहेत, त्यामुळे टेंटेटिव्ह मला तारखा माहिती आहेत. आणखी मंडळी जॉईन होत आहेत. ती झाले की ताई यावेळेस काय नवीन उन्हाळी काम पदार्थ दाखवणार आहे. मयुरीजी चाफेकर हे आपलं नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपलं जे आधीचं चॅनल आहे मधुराज रेसिपी मराठी, यावर आपण खूप सारे उन्हाळ्याचे पदार्थ ऑलरेडी पोस्ट केलेत आणि करत आहोत. कालच पोह्यांचे पापड पोस्ट केले, आज बटाट्याचा किस पोस्ट केलेला आहे.
Papad by Madhura's recipe search करा, कुरडई बाय मधुराज रेसिपी सर्च करा, जे काही तुम्हाला सर्च करायचं ते मधुरा या नावाने सर्च करा, सगळे पदार्थ तुम्हाला निगुतीने बघायला मिळतील. बटाट्याचे वेफर्स पोस्ट केलेत, कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, काळा मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला असे मसाल्यांचे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. वाळवणाचे पदार्थ आहेत, बटाटा किसपासून, वेफर्सपासून, पोह्यांचे पापड, वाफेवरच्या पापड्या असे बरेच प्रकार पोस्ट केलेत. नझीम नजमीनजी शेख, नमस्कार ताई, उन्हाळ्याचे थंडगार पदार्थ शिकवा की. येस, उन्हाळ्याचे थंडगार पदार्थ येत आहेत आणि खूप वेगळे आहेत याची खात्री मी तुम्हाला देते. Kajal Nair vlogs, good afternoon. Pallaviji Tapse, Valentine day. अरे आज व्हॅलेंटाईन डे <laughs> मी विसरून गेले. सगळ्यांना हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. काल मंथनचा वाढदिवस होता, त्यामुळे ती सगळी गडबड गडबड सुरू होती. वर्षाजी माने, माझी मुलगी दहावीत आहे. तुमच्या मुलीला आणि तुम्हाला दोघींना मायलेकींना खूप खूप शुभेच्छा. तुषारजी देशपांडे हाय. अर्चनाजी शिंदे नमस्कार. काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून सांगा. सो काल मंथनचा झाला वाढदिवस. मंथन प्री व्हॅलेंटाईन बेबी आहे आणि मंथन जवळपास पाच आठवडे आधी झाला आहे. मंथनला ड्यू डेट सांगितली होती सत्तावीस मार्च. मनस्वीचा वाढदिवस असतो सत्तावीस मार्च, त्यामुळे मी खूप खुश होते की चला मंथन आणि मनस्वीची बर्थडेट कदाचित सेम येईल. पण साहेबांना थांबायचं नव्हतं, उतावळेपणा, आणि तेरा फेब्रुवारीला आले. अला पक्ष पठाण, आज काय बनवत आहे? आज मस्त कैरीची चटणी करतोय आपण. अर्चनाजी संदे ताई, तुमच्या रेसिपी खूप छान असतात. Thank you. Kajal Nair vlogs, ma'am I like your recipes. Thank you so much Kajalji. Do visit Kajalji's channel, that that name is Kajal Nair vlogs, and do follow and support her. काल तहान लाडू केले ना ताई, तर त्यात खजूर वापरले तर चालेल का? नक्की खजूर वापरूच शकता. पारंपरिक, जसं मी लाईव्हमध्ये पण सांगितलं, पारंपरिक पद्धतीने गूळ किंवा खडी साखर वापरली जाते. माझी आजी मोस्टली खडी साखर वापरायची, कारण उन्हाळ्याच्या दिवसात खडी साखर खावी. इवन गूळ वापरला तरी चालतो. म्हणजे आपल्याकडे ही प्रथा आहे की उन्हाळ्यात बाहेरनं कोणी पाहुणे आले की पटकन त्यांना गुळाचा खडा खडा आणि पाणी प्यायला दिलं जातं, त्याने तहान शमते. सो गूळ वापरला तरी काही हरकत नाही, पण लाईव्हमध्ये बाइंडिंग पटकन यावं याकरता गुलकंद वापरला. आणि मुळात माझ्या मुलांना गुलकंदाचे लाडू आवडतात, ती चव त्यांना आवडते म्हणून गुलकंद वापरला.
पल्लवीची तापसे गावाकडे, येस गावाकडे काय शहराकडे पण करतात की. मला कैरी आवडते, म्हणजे तुफान कैरीचा सीझन जाईपर्यंत कैऱ्या, म्हणजे नंतर ती गोटी कैरी येते ना, त्याचं पण मी काही ना काही काही ना काही करत असते. वर्षाजी माने, हाय ताई, माझ्या मुलांना तुमची रेसिपी खूप आवडते. Thank you so much. कोणाला काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. आणखी काही मंडळी जॉईन होत आहेत, थोडं आणखी एखाद मिनिटभर वाट बघू आणि आपण रेसिपीला सुरुवात करूयात. रामचंद्र सूर्यवंशी, मला तुमच्या रेसिपी खूप आवडतात. Thank you so much Ramchandraji. आज काय ताई, तर आज आपण कैरीची चटणी करतोय. अगदी फटाकन होते, खूप चवदार लागते. आणि येस, फक्त तीन चार महिना कैऱ्या मिळतात तर वेगवेगळे प्रकार करायचे की. chunda गेल्या वेळेस दाखवलाय, आता कैरीची चटणी करूयात. रेसिपी व्हिडिओ छान असतात ताई, thank you. मला तुमच्या रेसिपी खूप आवडतात, thank you Rekhaji Sonawane. ताई व्हेज मराठी रेसिपी दाखव ना. कांचनजी जाधव, कांचनजी जाधव व्हेज मराठा रेसिपी मी खूप वर्षांपूर्वी पोस्ट केली आहे. Veg Maratha by Madhura's recipe यूट्यूबवर सर्च करा. आणि हे आपलं नवीन चॅनल आहे, नवीन नवीन मंडळी जी जॉईन झाली आहे, नवीन चॅनल आहे हे आपलं मधुराज रेसिपी फूडी. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. मराठी पिक्चर रेसिपी खूप पावर तक. येस. हॅलो मॅम, मी नुपूर. ड्रेस कलेक्शन कुठून घेता तुम्ही? पल्लवीजी तापसे, अगदी असं काहीच फिक्स नसतं की एका पर्टिक्युलर दुकानातून घेते. मोस्टली मी ऑनलाईनच खरेदी करते, कारण मला खरेदीचा प्रचंड कंटाळा आहे. त्यातल्या त्यात मॉलला जायचं म्हणजे माझ्या जीवावर येतं. म्हणजे इन जनरल मला झोप खूप कमी लागते, पण मॉल हे एकमेव या जगात माझ्यासाठी स्थान आहे की जिथे मी पाऊल टाकलं की मला असं वाटतं पटकन पांघरून घेऊन झोपावं. त्यामुळे जे काही खरेदी होते ते ऑनलाईन होते. बरेच कुर्ती गिफ्ट पण केलेले असतात, त्यामुळे आहे हे असं आहे. योजनाजी बाळके, श्री स्वामी समर्थताई कशी आहेस? मी खूप छान आहे. आशाजी बने, मधुराताई नमस्कार. नमस्कार. Shardaji Badgujar, hello ma'am, dress खूपच छान आहे, thank you so much. Renukaji Sakalgaonkar, kofta curry recipe दाखवा ना. कोफ्ता करी रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केली, kofta curry by Madhura recipe search करा. पण नवीन पण टाकेल. पण ही कोफ्ता करीची रेसिपी आहे ना, मी बहुतेक दोन हजार बाराला माझ्या आधीच्या चॅनलला टाकली होती. कमाल रेसिपी आहे, त्यामुळे kofta curry by Madhura recipe search करा. जुनी रे मधुरा पण तुम्हाला बघायला मिळेल त्या निमित्ताने.
चला, बऱ्यापैकी मंडळी जॉईन झाली आहे. आता इथे आपल्या मधुराज रेसिपीचे मस्त असे स्टेनलेस स्टीलचे जाडजूड मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे. आणि त्याचसोबत हे असं माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं, हे तुमच्याकरता पाठवत आहे. अगदी माझ्या मनातल्या भावना या पत्रामध्ये व्यक्त केलेल्या आहेत. हे बघा, मस्त हस्तलिखित स्वरूपात आहे. पोस्टकार्ड अशी वस्तू झाली ना आजकाल दुर्मिळ की ते बघायला मिळणं पण शक्य नाही. सो छान असे मेजरिंग कप आहे. कुठे ऑर्डर करायचे? Madhuraas recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर देते, मेसेज करा ऑर्डर आणि आमची टीम तुमच्यासोबत संपर्क करेल. आमच्या कस्टमर केअरच्या ताया आहेत ना, अमेझिंग आहेत, मस्त काम करतं आमचं बॅकएंड किंवा कस्टमर केअरच्या ताया छान सपोर्ट करतात, सहकार्य करतात. त्यामुळे तुम्हाला जर काही शंका असतील ना की हे कसं ऑर्डर करायचं, करू का नको, ठेवू का नको, बिंदास्त कॉल करा, मस्त कॉल करा, छान तुम्हाला रिप्लाय मिळेल. आता चटणीकडे बघूयात. kanda kairichi chutney करूयात. अगदी साधं साहित्य, घरगुती साहित्य, पण जाऊ दे, बोलतच नाही, कैरीचा विषयच काढत नाही, तोंडाला पाणी सुटतं. तर इथे एक कांदा घेतलाय, कांदामध्ये साल काढलेल्या कैरीच्या फोडी. आता ही कैरीचा सीझन नाहीये त्यामुळे अशी पिवळसर दिसते. घेताना तर एकदम टणक घेतली होती, पण आत्ता या सीझनला आणले ना की हे असं काहीतरी विचित्र होतंय. यामध्ये लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालूयात आणि थोडासा गूळ. आता हे मिक्सरला छान फिरवून घेऊयात. आहा हा, काय सुरेख दिसतीये चटणी, रंग बघा काय मस्त आलाय. वाह वाह वाह. आह, पुन्हा एकदा हलकसं फिरवते, थोडेसे फोडी दिसतात मला कैरीच्या. चला आता हे काढूयात, साईडला ठेवूयात. मिक्सर उचलते मी, मला थोडीशी इथे ब्रिदिंग स्पेस मिळेल.
चला आता इथे ना हे बघा, चटणी आपली मस्त तयार आहे. काय कमाल दिसते. तुमच्या समोर मी ढुरकन फिरवली आहे आणि रंग काय खुललाय. वा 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 वा, मस्त आंबट गोड तिखट अशी ही चटपटीत चटणी तयार होते आणि पटकन होते, काहीच कष्ट करावे लागत नाही. चला आता अरे वा, भरपूर मंडळी जॉईन झालेली आहेत. तर नंतर जी मंडळी जॉईन झाली त्यांच्याच करता कांदा कैरीची खमंग अशी आपण चटणी करतोय. फटाकन होतंय. एक लहान कांदा फोडी केलेला, त्यामध्ये साल काढलेले कैरीच्या फोडी, लाल तिखट, गूळ आणि मीठ घालून मिक्सरला फक्त फिरवून घेतलं आणि अशी बहारदार चटणी तयार आहे. पण ती अजून खमंग आपल्याला करायची आहे, त्याकरता फोडणी घातली पाहिजे. तर इथे तेल तापवलंय, गरम तेलामध्ये मोहरी, गॅस बंद करते म्हणजे आपली फोडणी करपणार नाही. जिरं, कढीपत्ता, वा वा, आणि त्याचसोबत कोथिंबीर. फोडणीत कोथिंबीर घातली ना त्याची चव जरा वेगळी येते. फोडणी मिसळून घेऊया. वा, चल ही चुरचुरीत फोडणी या आंबट गोड तिखट चटणीवर आणि ही छानपैकी मिसळूयात. काय दिसतीये बहारदार चटणी, वा. चला जरा स्वच्छता पण करते. स्वच्छता केली की मला छान वाटतं तुमच्यापेक्षा जास्त. येस. आणि किती किती मंडळी जॉईन झाले? येस, भरपूर मंडळी जॉईन झाली. आ काय दिसते चटणी बहारदार.
वैशालीजी चिपळूणकर, आम्ही याला तक्कू म्हणतो. येस, तक्कूची रेसिपी मी गेल्या आठवड्यात पोस्ट केली आहे. ही कांदा कैरीची चटणी आहे. तक्कूमध्ये कांदा नसतो आणि तक्कूमध्ये कैरी किसून घेतो. थोड्याफार फ फरकाने या कैरीच्या सगळ्या चटण्या आहेत ना, भावंडच आहेत, पण प्रांतवाईज किंवा जसं ज्याला इनो इनोव्हेट केलं असं म्हणू शकतो. जितकं कोणी आळशी असेल त्यांनी मिक्सरचं काहीतरी इन्व्हेन्शन करून केली असेल. सो असे वेगवेगळे व्हेरिएशन्स बघायला मिळतात. पण ही चटणी आहे ना, डोशासोबत, आंबोळीसोबत कमाल लागते. भाजी पोळीसोबत पण काय होतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेवण कमी जातं आणि भाजी खायची अजिबात इच्छा होत नाही. चटणी <laughs> का कैरीच्या चटणीला कोण नावं ठेवतं मला कळत नाही. मस्त होते, आंबट गोड तिखट अशी चटपटीत आणि मस्त खमंग अशी फोडणी टाकली ना, त्याची चव पण छान लागते. ही कैरी फ्रीजमध्ये ठेवली तर आठवडाभर छान टिकते बरं का, मस्त राहते. त्यामुळे डब्याला द्यायची असेल किंवा तुम्हाला मुलांना शाळेत काहीतरी वेगळं द्यायचं असेल, भाजी पोळी सोडून पराठ्यासोबत काही हवं असेल तर ही चटणी मस्त खातेच. हम्म वा, परफेक्ट झाली. चुरचुरीत फोडणी, आंबट गोड तिखट चटणी. हम्म हम्म हम्म. नंतर काही मंडळी जॉईन झाले त्यांच्याकरता आपलं हे नवीन चॅनल आहे मधुराज रेसिपी फूडी. त्याचबरोबर इथे आपले मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट तुमच्याकरता खास अवेलेबल केलेला आहे. Madhuraas recipe club dot com या वेबसाईटला जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि माझ्या आईचं पत्र हरवलं ते मला सापडलं असं हस्तलिखित स्वरूपात छानसं पोस्ट कार्ड देखील आहे. निलिमाजी करंगळे, मधुरा तू सरप्राईज कधी अनाऊन्स करणार आहे? त्यावर काम सुरू आहे, पण लवकरच, खूप वेळ नाही लागणार, कदाचित महाशिवरात्रीच्या आसपास. येस, पा खरंच पाणी येतं तोंडाला आणि अशी तोंड खवळतं, हा शब्द बरोबर आहे. ती खाल्ली ना तोंड खवळतं आणि आणखी खावीशी वाटते. चला, कशी वाटली ही कांदा कैरीची चटणी? बरं, कैरीच्या चटण्यांमध्ये तुम्ही काय काय करता कमेंट करून कळवा. मला जर असं वाटलं की ही वेगळी कैरीची चटणी आहे, पारंपरिक आहे, तुमची आजी पणजी कोण बनवत असेल, कमेंट करा, तुमच्या नावासकट लाईव्ह ती रेसिपी मी करून दाखवेल.
चला तर मग पुन्हा भेटूयात उद्या नवीन रेसिपीसोबत आपल्या नवीन चॅनलवर मधुराज रेसिपी फूडवर. सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.